नमस्कार, सुर्वेबाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज पाहणार आहोत आपण महापोलीस भरती जी आहे त्या भरतीला 2021ला ही प्रश्नपत्रिका आलेली होती. म्हणजे हे जे प्रश्न आहेत ते विचारलेले होते गणिताचे. तर हे प्रश्न जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने कसे आणि पटकन सोडवता येतील ते आपण माझ्या ह्या तासाला पाहणार आहोत. कारण आपल्याला गणित सोडवायला 1 मिनिटासाठीच वेळ, फक्त 1 मिनिटाचा वेळ दिलेला असतो. कारण एका गुणाला फक्त 1 मिनिट असतं. तर 1 मिनिटामध्ये आपल्याला किती पटकन गणित सोडवता येईल ते पाहूया. तर गणित आहे, एका करंडीतील आंब्यांची 7 किंवा 15 याप्रमाणे गट केले तर प्रत्येक वेळी 3 आंबे उरतात. तर त्या करंडीत किती डझन आंबे असतील हा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. आता आपल्याला पटकन सोडवायचा आहे तर आपण काय करूया, पर्यायांचाच इथे उपयोग करूया. पर्याय दिले 7, 8, 9 आणि 10. आता हे त्यांनी विचारलेत आपल्याला किती डझन, मग त्या डझन आपण काय करायचे, तर डझन म्हणजे 12, मग बारी सत्ती 84. त्याच्यानंतर दुसरे दिले 8, बारी अट्टी 96, तिसरे दिले 9, बार नव्वा अष्टोदर्शे म्हणजे 108, आणि तिसरा पर्याय आहे 10, मग बारा दहा वीसाशे. म्हणजे आपण हे आता हे आंबे किती आहेत ते काढले, 84, 96, 108 आणि 120. आता त्यांनी सांगितले 7चे किंवा 15चे गट आहेत, मग आपण ह्यांना 7ने आधी गुणून बघूया, सोप्यात सोपं. ह्यांना भाग लावूया, 7 एके 7 उरला 1, 7 दुने 14, ह्याला पूर्ण भाग गेला म्हणजे ही तर संख्या नाहीच, 3 उरतायत सांगितलं ना त्यांनी. ह्याला 7ने भाग लावूया, 7 एके 7 उरले 2, 26 झाले, 7 त्रिक 21, 21 म्हणजे इथे 5 उरले, म्हणजे हा सुद्धा पर्याय नाही. इथे लावूया 7ने भाग देऊया, 7 एके 7, 10तून 7 गेले राहिले 3, 38, 7 5 35, म्हणजे इथे 3 बाकी उरते. आता 15ने भाग लावून बघूया, 15ने भाग लावल्यावर काय उत्तर येते, 15 15 एके 15, 15 30, 15 1 म्हणजे 15 7, 15 म्हणजे 15, 15 7 90, 15 7 5 चौदर्शे, म्हणजे 108 मधून 105 गेले राहिले 3, म्हणजे इथे पण बाकी 3च उरते 15ने भाग लावला तरी. म्हणजे पर्याय तिसरा 108 म्हणजे 9, पर्याय तिसरा 9 डझन. उत्तर काय आहे, 9 डझन हे उत्तर बरोबर आहे, पर्याय क्रमांक 3. म्हणजे कधी कधी पर्यायावरून गणित सोडवणं जास्त सोपं जाते. ते डझन आहेत म्हणून त्या सगळ्यांना मी 12 12ने गुणलं आणि एकूण आंबे काढले आणि नंतर त्या संख्येला भाग लावणं जास्त सोपं पडलं, त्यामुळे पर्याय नंबर 3 हे उत्तर आलं. दुसरं गणित आहे, 750 लिटर पाणी मावणाऱ्या टाकीचा 4/15 म्हणजे 4/15 भाग हा पाण्याने भरलेला आहे, तर त्या टाकीत अजून किती पाणी मावेल असा प्रश्न विचारलेला आहे. 4 पर्याय दिले आहेत, 550, 525, 600 आणि 625 असे त्यांनी आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत. गणित अगदी सोपं आहे हे, कारण 750 लिटर ही त्या टाकीची क्षमता आहे पाणी राहण्याची आणि त्याचा 4/15 भाग भरलेला आहे. मग आपण काय करायचं, 750 चे 4 पंधरांश करूया. आलं लक्षात? मग आता 750 गुणिले 4 पंधरांश म्हणजे काय करणार? 750 आणि 4चा गुणाकार करायचा आणि त्याला 15ने भागायचं. मग आपण आधी काय करूया, 750ला 15ने भाग देऊया. 15 एके 15, 15 पाची 75, 15 0 0, म्हणजे संख्या लहान करून घेतली मी. 15 पाची 75, 15 0 0. आता 50 आणि 4चा गुणाकार करूया. 50 आणि 4चा गुणाकार किती आला? 5 चोक 20 आणि 0चा 0, 200 आलं उत्तर. प्रश्न आहे 4 पंधरांश भाग पाण्याने भरलेला आहे, म्हणजे 200 लिटर पाणी त्या टाकीमध्ये आहे. पण प्रश्न काय आहे, त्या टाकीत अजून पाणी किती मावेल? मग आपण 750 मधून 200 वजा करूया, उत्तर किती आलं? 550. म्हणजे त्या टाकीत अजून पाणी किती मावणार? 550. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आलेलं आहे. तुम्हाला माझं गणित शिकवायची पद्धत आवडली असेल तर नक्की मला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मी कशी शिकवते ते सांगा, मला नक्की आवडेल ऐकायला. धन्यवाद.